रोज एकाच मार्गावर प्रवास करणाऱ्यांना प्रवास करणे सोपे जावे आणि रोजचा प्रवास परवडावा याकरिता एस टीच्या मासिक, त्रैमासिक आणि वार्षिक पास योजना सुरू आहेत. जर तुम्ही देखील कामासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी एकाच मार्गावर रोज प्रवास करत असाल तर या योजनांचा तुम्हाला लाभ मिळू शकतो. पासची किंमत काय आहे, कोणकोणती कागदपत्रे सादर करावी लागतात, पास कधी मिळतो व इतर सर्व माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मासिक पास योजना समजावून घेऊ. हा पास एका महिन्यासाठी दिला जातो आणि दर महिन्याला तो रिन्यू करावा लागतो. या पाससाठी प्रवाशाला वीस दिवसांचे प्रवास भाडे भरून तीस दिवस प्रवास करता येतो. थोडक्यात वीस दिवसांचे प्रवास भाडे म्हणजेच पासची किंमत. उदाहरणार्थ जर एका दिवसासाठी एका ठराविक मार्गावर जाऊन येऊन शंभर रुपये प्रवास भाडे लागत असेल तर तीस दिवसांसाठी म्हणजे एका महिन्यासाठी तीन हजार रुपये खर्च येतो. परंतु या योजनेअंतर्गत प्रवाशाला फक्त दोन हजार रुपये पाससाठी द्यावे लागतील, म्हणजे वीस दिवसांचे प्रवास भाडे आणि तीस दिवस त्या ठराविक मार्गावर प्रवास करता येईल. याचाच अर्थ प्रवाशांना सुमारे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के प्रवास भाडे सवलतीचा लाभ मिळतो. या पाससाठी विहित नमुन्यातील अर्ज भरून त्यावर पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे आणि हा अर्ज जवळच्या बस स्थानकामध्ये जमा करावा लागेल. पाससोबत एस टीनेच जारी केलेले ओळखपत्र देखील आवश्यक असते. त्यामुळे पाच रुपये भरून व आणखी एक पासपोर्ट साईज फोटो देऊन ते ओळखपत्र मिळवता येते. विहित नमुन्यातील अर्ज, पासची किंमत आणि ओळखपत्राचे मूल्य जमा केल्यानंतर लगेचच प्रवाशाला ठराविक मार्गासाठीचा एक महिन्याचा पास दिला जातो. मित्रांनो, हा पास शहरी, साध्या आणि निम आराम बससाठी अनुज्ञेय राहील. आता आहे त्रैमासिक किंवा तीन महिन्याचा पास. मित्रांनो, रोज एकाच मार्गावर नोकरी, व्यवसाय किंवा इतर कारणांसाठी प्रवास करणाऱ्यांसाठी ही योजना फायदेशीर ठरते, कारण या योजनेअंतर्गत पासधारकाला प्रवास भाड्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के सवलत मिळते. पास मिळवण्यासाठी अर्ज प्रक्रिया आणि अनुज्ञेय बस सेवा याआधी सांगितलेल्या मासिक पासप्रमाणेच आहेत. तीन महिन्याच्या पासकरिता अर्जदाराने मागणी केलेल्या मार्गासाठी पन्नास दिवसांचे परतीचे भाडे पासची किंमत म्हणून जमा करायचे आहे, ज्यासाठी तीन महिने कालावधी असलेला पास दिला जातो. थोडक्यात पन्नास दिवसांच्या प्रवास भाड्यावर नव्वद दिवसांचा प्रवास. उदाहरणार्थ विना पास जाऊन येऊन रोज शंभर रुपये याप्रमाणे महिन्याला तीन हजार रुपये आणि तीन महिन्याला नऊ हजार रुपये मोजावे लागत असतील तर योजनेअंतर्गत फक्त पन्नास दिवसांचे परतीचे भाडे म्हणजे पाच हजार रुपये भरून तुम्हाला नव्वद दिवसांचा प्रवास करता येतो. एक महत्त्वाची सूचना, साधी बस सेवाधारकास निम आराम बस सेवेद्वारे प्रवास अनुज्ञेय आहे. याकरिता पासधारकाने प्रवास मार्गाच्या साधी व निम आराम बस भाड्याच्या फरकाची रक्कम वाहकाकडे अदा करून तेवढ्या रकमेचे प्रवास तिकीट घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, यानंतर आहे वार्षिक सवलत कार्ड योजना.
जास्तीत जास्त प्रवासी एस टीकडे आकर्षित व्हावे म्हणून महामंडळाने वार्षिक सवलत कार्ड योजना सुरू केली आहे. कोणत्याही आगारामध्ये फक्त दोनशे रुपये भरून तुम्हाला हे सवलत कार्ड मिळवता येते. कार्डवर प्रवाशाचे नाव, फोटो आणि इतर माहिती असते. प्रवास करताना तिकीट घेण्या अगोदर हे कार्ड कंडक्टरला दाखवल्यास प्रवाशांना प्रवास भाड्यावर दहा टक्के सूट दिली जाते, परंतु प्रवास अठरा किलोमीटरपेक्षा जास्त असायला हवा. मित्रांनो, या कार्डची व्हॅलिडिटी म्हणजे वैधता एका वर्षाची असते, म्हणून तीनशे पासष्ट दिवस पूर्ण झाल्यानंतर हे कार्ड पुन्हा रिन्यू करावे लागते. या कार्डचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे जर कार्डधारकाचा एस टीच्या प्रवासात अपघाताने दुर्दैवी मृत्यू झाला तर राज्य परिवहन महामंडळाकडून अशा प्रकरणांमध्ये देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईशिवाय अतिरिक्त नुकसान भरपाई म्हणून एक लाख रुपये मृत प्रवाशाच्या वारसाला अथवा नॉमिनी असलेल्या व्यक्तीला दिले जातात. त्यामुळे प्रवास करताना कार्ड स्वतःजवळ असणे तसेच कंडक्टर आणि तपासणी अधिकाऱ्याला दाखवणे आवश्यक आहे. कार्डधारकाला ही सवलत संपूर्ण राज्यभर आणि आंतरराज्य मार्गावरील प्रवासासाठी अनुज्ञेय असेल. मित्रांनो, आरक्षण म्हणजे सीट रिझर्वेशन करायचे असेल तर कार्डधारकांना रांगेत उभे न राहता सर्वप्रथम तिकीट देण्याची सोय केलेली आहे. समजा तुमच्याजवळून कार्ड हरवले तर डुप्लिकेट कार्ड तुम्हाला मिळत नाही. तसेच कार्डचा कालावधी संपण्याआधी ते हरवले असेल तर उर्वरित कालावधीसाठी पैसे परत मिळत नाही. त्यामुळे कार्ड जपून ठेवणे आवश्यक आहे. परंतु काही कारणास्तव तुमचे कार्ड खराब झाले असेल तर दहा टक्के सर्व्हिस टॅक्स म्हणजे सेवा आकार वसूल करून दुसरे कार्ड तुम्हाला दिले जाते. कार्डची सुविधा एस टीच्या वातानुकूलित वॉल्वो, मिनी, शहरी, जनता या सेवांना लागू होत नाही, पण साध्या व निम आराम तसेच मुंबई प्रदेशातील बी एम टी सी मार्गावरील सेवांकरिता अनुज्ञेय आहे. मित्रांनो, वार्षिक सवलत कार्ड हे अहस्तांतरणीय म्हणजे नॉन ट्रान्सफरेबल आहे. याचा अर्थ ज्याच्या नावे ते कार्ड आहे त्याच व्यक्तीला या कार्डची सुविधा मिळू शकते. या व्यतिरिक्त एस टीची आणखी एक उपयुक्त योजना, आवडेल तेथे कोठेही प्रवास, याची माहिती जाणून घ्यायची असेल तर डाव्या बाजूच्या व्हिडिओवर क्लिक करा आणि समाजातील तेहतीस विविध घटकांना एस टीमध्ये असणारी सवलत जाणून घ्यायची असेल तर उजव्या बाजूच्या व्हिडिओवर क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.